आज आम्ही आलो आहोत मिस्टर प्राजी इकडे, म्हणजेच काय खायला?
चाप.
चाप. इथे सोया चाप मिळतात आणि खूप छान आहेत. आमचा नवीन शोध आहे हा. खूप छान प्रकारे मिळतात इथे. आम्ही अजून ठाण्यात कुठेही चाप खाल्लेले नाही आहेत.
मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आम्ही श्रावण मार्गशीर्ष पाळतो, म्हणजेच नॉनव्हेजला सुट्टी. पण आम्ही अस्सल मालवणी असल्याने मासे चिकन महिना महिनाभर खायचंच नाही हे जरा जड जातं आणि म्हणूनच आम्ही चिकनला पर्याय शोधलाय, सोया चाप. आणि आम्ही गेलो मिस्टर प्राजी चापवाल्याकडे.
पहिल्यांदाच इथे खाल्ले आणि आम्हाला आवडले, मग आम्ही आता इथेच येतो. सो ठाण्यामध्ये अजून कुठे छान छान चाप मिळतात हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता, म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही तिकडे ट्राय करू. तो मिस्टर रावराणे, खूप गहन प्रश्न पडलाय का, काय मागवायचंय ते?
हो, 2-3 वेळा हे मेन्यू कार्ड बघितल्यानंतर फायनली या एका शेवटच्या डिसिजनवरती मी पोचलेलो आहे की जे आपण नेहमी मागवतो तेच पुन्हा मागवायचं आहे.
खूप व्हरायटी. म्हणजे
प्राजी स्पेशल सोया चाप आणि पुदिना soya chaap with cheese
ओके, okay, with cheese, okay. आणि त्याच्याबरोबर रोटी, ओके.
आणि त्याबरोबर रोटी. मजा.
माझ्या मते सोया चाप हा उत्तरेकडचा पदार्थ आहे. माझी वहिनी ही नॉर्थची आहे आणि ब्राह्मण आहे. गेल्या वर्षी मी श्रावणात माहेरी गेले होते तेव्हा माझ्या वहिनीने हे मागवलं आणि मी पटकन म्हणाले की अगं हे चिकन आहे. <laughs> तर ती हसली आणि म्हणाली नाही सोया चाप आहे. मग मी नीट पाहिलं तेव्हा कळलं की खरंच ते सोया चाप होते. मग तेव्हापासूनच चिकनला पर्याय सापडला. छान तंदूर झाल्यानंतर आपापल्या डिशच्या ऑर्डरप्रमाणे ते छान बनवून देतात. इथले मलाई चाप, अचारी चाप, त्याचबरोबर चटपटा चापसुद्धा खूप फेमस आहेत. पण आम्ही मिस्टर प्राजी स्पेशल आणि पुदिना असे चाप मागवले होते. सोया चाप हे सोयाबीन आणि सोया चंक्सपासून बनवले जातात. खूप प्रोटीन असतं याच्यामध्ये. जे नॉनव्हेज खात नाही, चिकन खात नाही त्यांच्यासाठी प्रोटीनचा हा पर्याय दिला जातो.
प्राजी स्पेशल आलेला आहे. वाव, नाईस.
वो प्राजी बोला था, आपने पराजी लाया.
पराजी हाफ बोले ना.
हाँ,
ये पराजी हाफ 3 रोटी.
वो तो प्राजी बोला था ना.
पराजी है,
पराजी है.
<laughs> प्रणव.
चला तुटून पडा.
तोंडातनं पाणी पडतंय आणि शांभवी नजर हे घुसतेस कुठनं?
कांदा आहे तो.
शांभू घुसते. वा, कसा आहे आनंद बघूया चेहऱ्यावरचा.
कसं आहे शांभवी?
कांदा लागला, कांदा लागला.
चांगला मग चांगला चेहरा. तू कांदा खाल्ला आहे का? This is चाप.
जत्रेतनं आलेल्या दोन मुली
<laughs>
ते बघा.
ठाण्याला जत्रा चालू आहे साईबाबांच्या मंदिरामध्ये. सो त्या जत्रेत जाऊन आम्ही इथे आलेलो आहोत. सो म्हणून हे ओमचं चिन्ह तुम्हाला दिसेल.
पुदीना.
With cheese.
हाँ, ग्रीन चीज पुदीना.
ओके, पुदिना दिसतच नाहीये, फक्त चीज दिसतोय.
हा आहे चीज मध्ये लपलेला पुदिना चा. वा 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 वा.
सो खूप नवीन रेसिपी आहे, म्हणजे खूप नवीन प्रकार आहे जो आम्हाला मिळालेला आहे आणि खरंच खूप छान आहेत, वेगवेगळ्या टेस्ट आहेत. सो तुम्ही सुद्धा ट्राय करायला हरकत नाही. हा प्राजी स्पेशल आहे, ह्याच्यामध्ये मलाई वगैरे आहे, वेगवेगळ्या वेजीज आहेत. सेम हा पुदिना आहे, पुदिनाची चटणी आहे.
आणि चटणी अप्रतिम आहे याची. सो ते सुद्धा तुम्ही एन्जॉय करा. प्राजी प्राजी झालो हो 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 बरे बरे.
आहू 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 आहू.
ओ शांभू. हा.
सो आमचे प्राजीचे चाप खाऊन झालेले आहेत. आता प्रणव रावराणे आम्हाला कुठे घेऊन जाणार आहेत बघूया. चला आमच्या बरोबर.
ओके.
मी चाललेले खालती बाईक वरनं, माहित नाही कुठे घेऊन चालले. चला झालं.
तर वसंत विहारला मिस्टर प्राजी चापवाले आहेत, सो तुम्ही जा आणि ट्राय करा. तुम्हाला कसं वाटले हे सुद्धा कमेंट करून सांगा. चाप खाऊन झाल्यानंतर प्रणव म्हणाला, चला तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जातो. कुठे ते बघूया. गडकरी रंगायतन. माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकाचा म्हणजेच ऑल the best या नाटकाचा माझा पहिला प्रयोग गडकरीलाच झाला होता. आणि तलावपाळीचं म्हणाल तर माझं कॉलेज ठाण्याचं, त्यामुळे माझं कॉलेज लाईफ इथेच गेलंय.
पावभाजी खायची?
नो पाव भाजी.
मग इथे कशाला आणलंयस त्याला पहिला?
समोर पाव, बाबा फालुदा.
ओ बाबा फालुदा, माहीमचा बाबा फालुदा ठाण्यामध्ये.
वाव, बाबा स्पेशल. एकच घेऊ का दोन घेऊ बाबा स्पेशल? 1 2 3 बाबा स्पेशल किती?
हा दरवाजा आहे शांभवी.
यातलं हे कितीही काही असलं तरी सुद्धा बाबा स्पेशल.
ठरलंय
बाबा स्पेशल.
Shambhavi Baba special, Baba special falooda. Okay.
ही चिमुकली सुद्धा बाबा फालुद्याचीच वाट बघते. आता हिला तिचा बाबा दिसला की बाबा फालुदा दिसला म्हणून ही नाचते. फायनली आमचा बाबा फालुदा आला.
हे माकडा
तुला का आवडतो बाबा फालुदा?
अरे कमाल फालुदा या. ड्रायफ्रुट्स किती असतात, आईस्क्रीम असतं छान, कुल्फी असते.
नाही म्हणजे बाबा फालुदाच का आवडतो?
बाकीचे फालुदे बरे असतात पण असा या क्वालिटीचा नसतो म्हणून.
अच्छा, आणि तुझ्या माहीमची पण आठवण येते, तुझ्या मुंबईची आठवण येते म्हणून का?
आईस्क्रीम आहे याच्यात जास्त.
ऍक्टिंग काय गरज नाही.
पुढचं ऍक्टिंग करायचं कोणी सांगितली आहे.
कुठेही जा, आजूबाजूला कितीही माणसं असू देत, बघू देत नको बघू देत, त्यांना डिस्टर्ब होत आहे काही नाही, आमची मस्ती चालूच असते.
आता आता उचल. आता आता नको. आली बाबा, आता कसं?
संपला फालुदा, चला.
तुमचा फेवरेट फालुदा कोणता आहे आणि कुठे मिळतो ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला सुद्धा नॉनव्हेज खायचं नसेल पण नॉनव्हेज खायची लहर आली असेल तर सोया चाप नक्की ट्राय करा. आणि हो, ठाण्यामध्ये अजून चांगले सोया चाप कुठे मिळतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, आवडल्यास शेअर करा आणि कसा वाटला ते सांगायला कमेंट करा. आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.